नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण स्कूलमधला शाळेतला पेन्सिल बॉक्स बनवणार आहोत, म्हणजे पाऊच बनवणार आहोत. तर बघा, मी इथं कापड घेतलेला आहे एक. तर बघा, याला मी पॅक करून घेतलेला आहे. तर आता शाळा चालू होणार आहे, त्याच्यामुळे आपण घरच्या घरीच पाऊच बनवणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर बघा, मी इथे एक कापड घेतलेलं आहे आणि त्याला आतून काळं कापड लावून घेतलेलं आहे आणि आडव्या उभ्या याच्यावर लाईनी मारून घेतलेल्या आहे. तर इथं एक बेल्ट घेतलेला आहे त्याला लावण्यासाठी आणि इथे एक रनर घेतलेला आहे, चेन आणि रनर. तर हे स्टेशनरी दुकानामध्ये मिळून जातं. तुम्ही तिथं स्टेशनरी दुकानामध्ये गेल्या तर तिथं भेटतं. तर बघा, याचीवाली उंची आणि रुंदी सांगते मी. तर बघा, याची लांबी आहे 10 आणि रुंदी आहे 9. तुम्ही याचीवाली रुंदी आणि उंची कमी जास्त पण करू शकता. तर बघा, याच्यावर आता आपण आडवे उभ्या लाईनी मारून घेतलेला आहे. तर आपल्याला आधी आता ही चेन बसून घ्यायची आहे. तर ही चेन आपल्याला अशी उलटी ठेवून घ्यायची आहे आणि अशी आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. खाली ही 5-10 मिनिटात किंवा 2-3 मिनिटांना ही रेडी होऊन जाते. एकदम सोपी पद्धत आहे. तर चला आता आपण अशी हिला टीप मारून घेऊया इथं. तर अशी उलटी ठेवून आपल्याला याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथं पक्क करायचं आहे, नाहीतर आपण अजून एक टीप मारून घेऊया किंवा एक टीप मारली तरी चालतं. आणि त्याच्यानंतर हे असं पलटून घ्यायचं या आतमध्ये असं आणि याच्यावर दाब टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे हे पक्क होतं. तर मी याच्या आधी पण एक पाऊच असाच अपलोड केलेला आहे आणि तुम्ही याच्याऐवजी घरातलं ब्लाऊज पीसाचं कापडचं सुद्धा बनवू शकता किंवा तुमच्याकडं जे चांगलं कापड असेल त्याचं पण बनवू शकता. तर हे बघा, अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला परत इकडं असं पलटून घ्यायचं आहे असं, म्हणजे दोन्ही साईडी उलटे होते या. तर आता याला पण सेम तशीच टीप अशी मारून घ्यायची आहे. आपल्याला चेन थोडी पुढं ओढून घ्यायची आहे, नाही तर सुई तुटू शकते. तर बघा, असं झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही चेन काढून घेतली तरी पण चालेल आणि हे आपल्याला असं खोलून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, आता याला आपण असं करून याला दाब टीप देऊन घेऊया याच्यावरती.
तर बघा मी दाब टीप देऊन घेतलेली आहे आणि उरलेले हे कापून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण चेन टाकून घेऊया आपलं रनर. तर याच्यातून थोडंसं असं धागा याचा काढून घ्यायचा आहे चेनचा, म्हणजे सोपं जाते पटकन काढायला. तर हे बघा असं टोक काढायचं दोन्हीकडचे. तर बघा दोन्हीकडून टोकं काढून घेतलेले आहे असे. आता हे याच्यामध्ये रनरमध्ये घालून घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा असे दोन्हीकडचे टोकं असे धरून घ्यायचे आणि ओढून घ्यायचं. हे बघा रनर बसलेला आहे. तर आता आपल्याला ही उलटी बाजू करून घ्यायची आहे. तर बघा मी उलटं करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ही अशी हे घेऊन याची मध्य काढून घ्यायचं आहे. तर बघा याचा मध्य इथं येत आहे, दोन्ही साईडचा मध्य इथं. तर आपल्याला खडून अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर ही मार्किंग आणि हे रनर असं दोन्ही मध्ये आलं पाहिजे. तर बघा असा आपला मध्य असा मध्यभागी रनरचा आणि याचा मध्य सारखा आला पाहिजे. तर आता आपल्याला इकडून इकडून एक एक इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे बघा असा आपल्याला चारही कोपऱ्यात एक एक इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा जे एक एक इंचावर आपण मार्किंग करून घेतलेले आहे ते कोपरे आपल्याला असे कापून घ्यायचे आहे. तर बघा कापून घेतलेले आहे. तर आता आपण जे ही बेल्ट घेतलेला आहे तो आपल्याला थोडासा कमी करायचा आहे. तर बघा हे असं आपल्याला इथून असा मध्ये टाकून घ्यायचा आहे. इथं जे आपलं रनर आहे तिथं हे बघा असं त्याच्या लेवलला मधोमध आणि त्याला असं इथं पॅक करून घ्यायचं आहे इकडच्या साईडने पण आणि इकडच्या साईडने पण असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इकून टाकायचं असलं बेल्ट तर इकून पण टाकू शकता, दोन्ही साईडने टाकता येतो आपल्याला. तुमच्याकडे आयता बेल्ट नसला तर तुम्ही ज्याचं बनवता साडीचं किंवा कशाचं त्याच्यामध्ये फक्त आपल्याला कॅनव्हास किंवा मग शॉपिंग बॅग वगैरे असते ते पण याच्यामध्ये घालून जमतं. आणि याचीच पाईप याचाच असा बेल्ट बनवायचा, आपण जे बेल्ट बनवतो तसा बेल्ट बनवायचा. तर बघा आता इथं आपण एकदम पॅक करून घ्यायचं आहे चांगलं. पक्की टीप मारून घ्यायची आपल्याला. बघा दोन्ही कोण पक्क्या टिपा आपण मारून घेतलेल्या आहे. तर आता जी ओपन जागा आहे ती तर आपल्याला ती अशी धरून घ्यायची आहे. तर बघा ही अशी.
आणि जी ही टीप आहे ही टीप आपल्याला इकडं खालून अशी टाकायची आहे आणि हिला अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा अशी चारी कोपऱ्याला आपल्याला सेम तसंच करायचं आहे. या अशी मध्य धरायचं आहे आणि ही टीप अशी खालून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा अशी आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तरी बघा अशी आपल्याला पॅक टीप मारून घ्यायची आहे. दोन पण टिपा मारू शकता. तर हे बघा असं आपल्याला दोन दोन टिपा मारून घ्यायच्या आहे पक्क्या. तर बघा आता आपण हे टिपा मारून घेतलेले आहे. तर आता आपण हे सोयीचं करून घेऊया. तर बघा मी सोयीचं करून घेतलेलं आहे. तर बघा हे आपल्याला असं धरायला बेल्टही झालेला आहे इकडून आणि आपलं रनर पण एकदम छान बसले गेलेलं आहे. तर हे बघा आपला असा स्कूल पाऊच तयार झालेला आहे. यो साध्या घरातल्या कपड्यापासून बनवलेला आहे मी हा पाऊच. तर हा पण खूप सुंदर असा झालेला आहे. तर मी याच्यामध्ये हे घातलेलं आहे, स्पंज घातलेला आहे. याचावाला आपला जो साडीमध्ये भेटतो तो घातलेला आहे याच्यामध्ये. आणि हा बघा हा एकदम मस्त असा तयार झालेला, हा पण छान तयार झालेला आहे. फक्त याला बेल्ट इथं धरायला. तर बघा एकदम छान असा पेन वगैरे पेन्सिल वगैरे ठेवायला स्कूलमध्ये ठेवायला एकदम छान असा पाऊच तयार झालेला आहे. हे बघा. तर तुम्हाला पेनाचा पाऊच कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.